एक एक टक्करा एक कंप्लीट करा एक कंप्लीट करा या ठिकाणी बावीस तारखेला अयोध्यात जे राम मंदिरचं प्राणप्रतिष्ठा आहे तसंच अयोध्याचं मंदिरची प्रतिकृती धुळे शहरात आपण उभारत आहोत तशीच प्रतिकृती या ठिकाणी आपण उभारून बावीस तारखेला रामलालांचं या ठिकाणी ठेवणार आहोत आणि दहा दिवस संपूर्ण जनतेसाठी दर्शनासाठी आणि या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणावर आपण जत्रा आणि उत्सव साजरा करणार आहोत पूर्ण शहर जेवढेही मंदिर आहेत प्रमुख मंदिर त्यांना लायटिंग शहरातील झाडं यांनाही लाईटिंग असं एक भव्य दिव्य उत्सव या ठिकाणी बावीस ते तीस तारखेपर्यंत आपण साजरा करणार आहोत आणि संगीताचे कार्यक्रम रामधून हे चोवीस तास अखंड या ठिकाणी चालणार आहे होम हवन अशा सर्व गोष्टी या ठिकाणी धुळे शहरात आपण आयोजित करत आहोत रामलला पाचशे सत्तावीस वर्षानंतर त्या ठिकाणी आपल्या मंदिरात येणार आहेत याच्यापेक्षा गर्व आणि याच्यापेक्षा मोठं कुठलंच उत्सव असू शकत नाही मोदी हे तो मुमकिन आहे एक गाण्याची धुनी आपण या ठिकाणी बनवलेली आहे खाईती कसम राम की मंदिर वही बनाएंगे पुरी हो गई कसम राम की मंदिर वही बनाया वारे मोदीजी क्या खूप कर दिखाया ही धून आपण तयार केलेली आहे आणि याचं कालच प्रकाशन आदरणीय बावनकुळे साहेब आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय भारतीताई पवार केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते नाशिक येथे आपण संपन्न केलेलं आहे आपण या ठिकाणी जे काय मंदिर बनवत आहोत त्याची कसे उंची कशी असणार आहे याची अधिक कायम करतो एकशे पाच फूट लांबीला असणार आहे पासष्ट फूट चौडीला असणार आहे आणि यांची उंची कळसाची उंची धरून जवळपास पंचावन्न फूट उंच हे मंदिर असणार आहे